shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. रितेश सुरेश पटवा हे त्यांच्या कुटुंबासह 4 डिसेंबर रोजी मध्यरात्री पुणे ते पाथर्डी असा प्रवास करत असताना केडगाव येथील एका हॉटेल समोर चारचाकी उभी केली होती. पहाटे 4च्या सुमारास तीन अनोळखी चोरट्यांनी त्यांना गाडीचा दरवाजा उघडण्यास सांगून फिर्यादीची आई व पत्नी यांच्या गळ्यातील अंदाजे 6.75 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने मारहाण करून बळजबरीने चोरून नेले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महिला दिनाचे औचित्य साधून प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने आरोग्याचा जागर करण्यात आला. 40 नंतर महिलांचे आरोग्य या विषयावर डॉक्टर सोनाली आव्हाडे महिलांमध्ये वाढत्या स्तन आणि सायकल कॅन्सरचे प्रमाण टाळण्यासाठी जागृती करण्यात आली. शिवसेनेच्या वतीने माजी मंत्री दिवंगत अनिल राठोड यांच्या 75व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मंगलगेट येथील शिवसेनेच्या संपर्क कार्यालयात बुधवारी झालेल्या अभिवादन कार्यक्रमात अनिल राठोड अमर रहे च्या घोषणा देण्यात आल्या. दानशूर लोकांची मदत हे सतत शिक्षण संस्थेचे वैरीप आहे. सामान्य लोकांच्या मदतीने रयत बी आत शून्यातून कामाची सुरुवात झाली. आज संस्थेच्या हजारो शाखा आहेत आणि शिका योजनाखाली त्यातून मोठे झालेले विद्यार्थी संस्थेच्या पाठीशी आहेत. या विनयाचा प्रयास सुरू आहे. आधुनिक तंत्रज्ञान देण्यासाठी स्थल कायम प्रयत्नशील आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने जिल्हा स्तरावर अद्ययावत अशा उमेद मॉलची उभारणी करण्यात येणार आहे. प्रत्येक तालुक्यात उमेद मॉलची उभारणी जिल्हा योजना समितीच्या निधीतून करण्यात येईल, अशी ग्वाही जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी सांगितले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.